भवानी जय भवानी, हर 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 जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सुहासिनी कृपया. दीपाच्या तेजाने उजळावी अमुची मती, कल्पनेला आकाश मिळावे, बुद्धीला मिळावी गती, विद्या दे गती दे ज्ञान दे मा सरस्वती, अशी या ठिकाणी आम्ही प्रार्थना करतोय. मूर्तीला या ठिकाणी हार अर्पण करावा ही विनंती आहे. जय भवानी, जय भवानी, हर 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 जय भवानी, जय भवानी, जय भवानी, हर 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 जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. या बाबा कारेकर यांचा सत्कार करा. त्यांच्याकडे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी, हर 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 जय भवानी, जय भवानी, हर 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 जय भवानी, जय भवानी. मिलिंद शिरोडकर या अजून कोण नाव? राजेश दाखणकर, दिनेश, दीपक मणेरेकर, तर चिटणीस श्री बलराम गावकर,
पेढा.
श्री उल विलास सुर्लकर अर्पणदाते लाभलेले आहेत, त्यांचा या शिवस्मारक समितीतर्फे, उत्सव समितीतर्फे सत्कार सन्मान करण्यात येत आहे.
घे पूर्ण घे, पूर्ण घे.
सर्वप्रथम श्री नारायण उर्फ बाबा कारेकर, ज्यांनी या शिवस्मारकास ही छत्रपतींची मूर्ती जी आहे ती अर्पण केलेली आहे, आभारी आहोत. यापुढील कार्यक्रम आपण ते म्हणजे उपस्थित सगळ्या अर्पणदात्यांचा सन्मान आणि सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. मिलिंद शिरोडकर या, अजून कोण नाव? राजेश दाखणकर, दिनेश, दीपक मणेरेकर, तर चिटणीस श्री बलराम गावकर,
पेढा.
श्री उल विलास सुर्लकर.
घे पूर्ण घे, पूर्ण घे.
खरंच खूप चांगलं गीत त्यांनी सादर केलेलं आहे, आपण असंच म्हणू शकतो.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून मी एक दोन मिनिटांमध्ये माझं मनोगत व्यक्त करणार आहे, कारण दुपारची वेळ काही भाषणाची वेळ नाही आणि मला माहिती आहे की तुम्ही आतापर्यंत बराच वेळ या ठिकाणी उभे आहात, त्यामुळे दोन मिनिटांमध्ये माझं मनोगत व्यक्त करतो आहे. तुमच्यापैकी अनेकांच्या मनामध्ये असा विचार असेल की इतके पुतळे आपल्या देशामध्ये होत आहेत, काणका विभागामध्ये आणखी एक पुतळा इथं उभारून त्याचा काय उपयोग होणार आहे, तर ते मी दोन मिनिटांमध्ये आपल्याला सांगणार आहे. मला खूप बरं वाटतंय की विशेषतः आपला काणका वेरला हा जो भाग आहे त्या भागामधल्या राहणाऱ्या सगळ्या नागरिकांसाठी आणि विशेषतः इथं जी उपस्थित आहेत तरुण मुलं आणि शाळेत जाणारी मुलं, त्यांच्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो त्यांच्या जीवनाला एक नवी दिशा देणारा अशा प्रकारचा हा उपक्रम आहे असं मला वाटतं. मी स्वतः शाळेमध्ये हायर सेकंडरीमध्ये प्रिन्सिपल म्हणून, शिक्षक म्हणून काम केलं आणि मला असं वाटतं शाळेमधून आणि कॉलेजमधून जो काही इतिहास शिकवला पाहिजे, जे काही संस्कार केले पाहिजेत ते न झाल्यामुळे, आणि नुसते शाळाच नव्हे घरामधूनही जे काही संस्कार झाले पाहिजेत आई वडिलांकडून ते न झाल्यामुळे आज आपण आपली मुलं जी आहेत ती अभ्यासापासून त्यांच्या वागण्यापर्यंत काय आपल्याला घडतंय ते डोळ्यासमोर बघतो आहोत. तर त्याला उपाय काय?
जसं अलीकडे व्हॅक्सिनेशन आलं कोरोनावर, तसं पा हजारो वर्षापासून आपल्या अनेकांच्या मनामध्ये विचारांच्या विकृतीचा जो कोरोना विचारांचा जो आहे त्याच्यावर व्हॅक्सिनेशन कुठलं, तर मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराजांसारख्या जगप्रसिद्ध अशा प्रकारच्या थोर वीरांचं स्मरण, त्यांच्या चरित्राचं आणि चारित्र्याचं स्मरण हे खरं व्हॅक्सिनेशन आहे सगळा समाज सुधारण्यासाठी.
घ्यावी जाणुनी सत्वर, जगी जीवनाचे सार, घ्यावी जाणुनी सत्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. ज्ञानी सुखी अज्ञान अति एक आहे जाण. मृत्यूला न चुकवे कोणी, थोडा सो अथवा सान. सोड सोड माया सारी, हे सोड सोड माया सारे, आहे जग हे नश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. ज्ञानी सुखी अज्ञान गती एक आहे जाण. मृत्यूला न चुकवे कोणी, थोड सु अथवा सान. सोड सोड माया सारी, हे सोड सोड माया सारी, आहे जग हे नश्वर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर. क्षणिक सुखासाठी आपुल्या होतो कोणी नीती भ्रष्ट, कोणी त्यागी जीवन आपुले, दुःख जगी करण्या नष्ट. दे करी जय जय काही, हे दे करी जय जय काही, आत्मभोगितो नंतर. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो ईश्वर.
सर्वांना नमस्कार. आजच्या या तारखेनुसार जी शिवजयंती आहे त्या शिवजयंतीचे सर्वांना शुभेच्छा. काणका वेर्ला या भागात आज हे जे शिवजयंतीच्या निमित्ताने या शिवस्मारकाचं जे उद्घाटन अनावरण करण्यात आलं आहे, यामागील प्रमुख उद्देश हाच आहे की एक वर्षापूर्वी या ठिकाणी छत्रपती शिवरायांचा पुतळा उभा करावा अशी काही युवकांच्या मनात मानस निर्माण झाली आणि त्यानंतर सगळ्यांनी एकत्रित येऊन या कार्यासाठी पुढाकार घेतला, हातभार लावला आणि हे भव्य असं एक शिवस्मारक आणि तसंच या चौकाला छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि दिशादर्शक फलक असे हे या ठिकाणी समाजाला एक मार्गदर्शक दिस दिसावं या दृष्टीने हा स्मारक उभं केलं आहे. एक म्हणजे पहिला भाग छत्रपती शिवाजी महाराज आणि गोमंतक याचा संबंध काय आणि जो आदर्श समाजासमोर राहावा सातत्याने या दृष्टीने या संपूर्ण या शिवस्मारकाच्या कार्यक्रमाचं आपण उभारणी केलेली आहे. आणि दुसरा जो भाग आहे यामागील तो म्हणजे आम्ही या दृष्टीने जे शौर्य जागरण आहे, कुठेतरी गुलामगिरी लाचारीचं जीवन आहे त्याच्या विरुद्ध स्वाभिमानाने जगावं हे कुणाकडून शिकावं तर छत्रपती शिवरायांकडून शिकावं. आणि हे या माध्यमातून येथील नारायणदेव जी कॉलनी आहे, त्याचबरोबर साईनगर, सातेरीनगर अशा तीन कॉलनीमधील रहिवाशांनी एकत्रित येऊन हा उपक्रम हातात घेतलेला आहे. सुवर्ण परमेकर असो, प्रीतम गावकर यासारखे अनेक युवक या भागातील पुढे सरलेत आणि सगळ्यांनी मिळून या कार्यक्रमाला हातभार लावला. तसंच स्वराज्य गोमंतक या संघटनेचा या उपक्रमास पाठिंबा लाभलेला आहे.
हम दो सिपाही जो है सदा ही रूप शिवा का धारे. आज तेरे छठे हैं, हम हुए हैं खटे हैं, हर जो दुश्मन यहाँ थे आज पीछे हटे हैं. गाती ये धरती है, गाता ये अंबर है, गाती है सारी हवा. मेरे मन में शिवा, मेरे मन में शिवा, सांसों में शिवा, प्राणों में शिवा, हर घड़ी में शिवा, हर दिशा में शिवा, आज पूजा हुआ. जय जय शिवा, मेरे मन में शिवा, मेरे मन में दिशा में शिवा, आज पूजा हुआ. जय जय शिवा, मेरे मन में शिवा. सारी दीवारें भी सारी तलवारें भी तूने दुश्मन की अब तोड़ दी है. आए थी आंधियां जिस दिशा से यहाँ उस दिशा मोड़ती है.
जय भवानी. हर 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 हर. देव बरे करू. धन्यवाद.
अ, म्हणतात की जिथे श्रद्धा आहे तिथे भगवान आहेत. आम्ही ॲक्च्युली माझा अ, आमचा Inner Wheel Club of Mapusa Elite ही फक्त महिलांचा असा एक छोटासा क्लब आहे आणि अ, त्या क्लबाचा आज मी प्लास्टिक अ, स्वच्छ भारत अभियानातर्फे प्लास्टिक अ, रिसायकलिंग बिनसाठी आम्ही अ, प्लास्टिक देतो, त्या अ, प्रोजेक्टसाठी आम्ही आज इथे आलेलो होतो. आणि ज- इथनं जाताना मी बघितलं की माझ्या लक्षात नाही आलं, पण माहीत होतं की आज शिवजयंती. पुढे गेल्यानंतर कानावर शब्द पडले की छत्रपती शिवाजी महाराज की जय. हा, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा इथे शिवजयंतीचा कार्यक्रम चालू आहे. आणि मी येऊन गेले, बघितलं कोण ओळखीचं दिसतं का मला, की तेव्हाच मला असं वाटलं की किती छान कार्यक्रम इथे चालू आहे. आणि लक्षात नव्हतं माझ्या, म्हणजे आम्हाला माहीत नव्हतं, लक्षात नव्हतं म्हणण्यापेक्षा माहीत नव्हतं. अ, माहीत असतं तर कदाचित मी इथल्या स-, जे कोण व्यवस्थापक आहेत त्यांना संपर्क साधून मीही या कार्यक्रमात सहभागी झाले असते. इच्छा मी फक्त प्रकट केली. आमचे सदस्य रंजना म्हणाले की इथे सगळे ओळखीचेच लोक आहेत, तू जाऊन विचार त्यांना. म्हणून तोपर्यंत आमची गाडी तिथे आलेली. मी म्हटलं जाऊ दे, अगोदर तो कचरा आम्ही देऊया, नंतर इथे येऊन, अ, जे कोण असतील त्यांच्याशी बोलूया. बाबा दिसले, बाबा माझे नातेवाईक. बाबांना मी म्हटलं की असं असं माझी इच्छा आहे, आम्ही करू शकतो का? म्हणून मी म्हटलं की जिथे श्रद्धा आहे तिथे भगवान आहे आणि आपल्या मनात श्र-, श्रद्धा असली की भगवान आपल्याला कुठेही कोणत्या ना कोणत्या स्वरूपात दिसत असतो. मी भगवान याचसाठी म्हणते की छत्रपती शिवाजी महाराज आमचं दैवत, ते आम्हाला भगवानापेक्षा सुद्धा जास्त आहे. की त्यांचं तेव्हा हिंदवी स्वराज्याची स्थापना करून त्यांनी जे, अ, योगदान दिलेलं आहे त्याच्यामुळे आमची सगळ्यांची इथे आज उपस्थिती आहे. आणि म्हणून मी सुद्धा आज या दिनानिमित्त माझी एक श्रद्धांजली शिवाजी महाराजांना ह्या अर्पण करण्यासाठी माझ-, आमच्या क्लबतर्फे छोटीशी रक्कम म्हणजे पाच हजार रुपये ह्या पुढच्या कार्यक्रमासाठी जे काय तुम्ही इथे कराल त्याच्यासाठी आमची एक छोटीशी मदत. आ, आम्हाला इथे संधी दिली आणि मी माझं दो मनोगती दोन शब्दात व्यक्त करू शकले. सगळ्यांची मी आभारी आहे. आणि इनरव्हील क्लबच्या वतीने मी अशी, अ, अ, इच्छा व्यक्त करते की जेव्हा जेव्हा शक्य होईल तेव्हा तेव्हा ह्या शिवाजी जयंतीच्या कार्यक्रमात आम्ही आमचा सहभाग देऊ. धन्यवाद.